हा बघा, कोण नाही दिसलं पण हा दिसला बघा.
आमच्याकडे खात नाही म्हणून.
काय रे, खेकडा काय दिसला नाही पण हा साप बघा, चोरट्या साप दिसला मात्र. पानदिवड. दादाला गावली, दादाला गावली. दादा पकड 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 पकड, बिळात जाईल, पकड पकड.
बघू.
आ गावली भाईला असं गावली. भाई दाखव दाखव. आ हा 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 हा, बाप रे केवढा रे.
होती ना.
बारीक आहे ना, राहू दे, मोठी होईल. नमस्कार मंडळी, रात्री या व्हिडिओला सुरुवात करतोय कारण हा थोडा ॲडव्हेंचरस व्हिडिओ असणार आहे माझ्यासाठी तरी. सध्या पाऊस थांबलाय, म्हणजे थोडा मगाशी आलेला पण पाऊस थांबलाय आणि अचानक भयानक प्लॅन झालाय की रात्री आहे ना खेकड्याला जाऊया. आता माझ्यासोबत कोण कोण आहेत ना तुम्हाला वाटेमध्ये सांगतो. व्हिडिओला सुरुवात करूया. रात्रीचे बरोबर वाजलेत पावणे नऊ नऊ, निघूया भाई, जाऊया ना.
जाऊया.
अजून पुढे पण आहे ते बघा, काळोखात दिसणार नाहीत पण मी असं काठी घेऊन निघालोय. धोपट्यान जो मारायचा असा. <laughs> जो चला आज खेकडे पकडायचा थरार अनुभवूया. रात्रीचे खेकडे, काठी पण घेतली आहे. टॉर्च पॉवरफुल आहे रे. हा बघा, आपण आपल्या सोबत आहे. पाठी बघ रे. चौघ जण आम्ही जातोय, आमचं दीपक दादा, आर्यन आणि भाई आणि मी.
येतो.
आर्यन कुठं जायचंय?
हा, इथे पुलाखाली.
पुलाखाली.
हा,
दीपक बघा कोयती बिती घेऊन आलाय. चला भाई चल. बापरे चिखल गेला रे.
पाय घातली.
हे बघा पाणी आहे पूर्ण. प्रॉपरली आपण नदीमध्ये आलो. हा हा हा
हा स्वच्छ जागा होता ना, म्हणून तुला इकडे आणलं.
बापरे, आता आपण आहे ना मुंबई गोवा हायवेचा जो पूल आहे ना त्याच्या खाली आलो होतो. दादा आज आपल्याला ना भरपूर कुठून कुठून घेऊन जातोय. भुयारातून चाललोय आपण, भुयारातून. मोठा होता काय साप?
मोठा मोठा मोठ्या मोठ्या आमच्याकडे खात नाही म्हणून.
हा मोठ्या मोठ्या किरवी. हा बघा, कोण नाही दिसलं पण हा दिसला बघा. काय रे, जा बाबा तू काळा हो, नंतर पकडतो. मोठा किरवी आहे, जाऊ दे. आपल्याकडे नाही खात ना ते बघा. हा बघ साप कुठं आहे? हा काय आज साप होता होय.
काय माणसं
पान साप बघा, पान साप बघा, दिवड आहे. हा बघा, खेकडा काही दिसला नाही पण हा साप बघा, चोरट्या साप दिसला मात्र. पान दिवड.
हा बघा, पळत पळत आला मगाशी. असा बिनविषारी असतो, पण याला पण काय छेडणार छेडणार नाही. जा बाबा. साप बघा, सापच साप दिसतोय. तोच आहे ना? दिवडच आहे हो. चला साप सावकाश सावकाश, पायाखाली बघा, गवत जाम आहे आज.
भाई संदेश जरा
बापरे, गवत जाम आहे. दादाला गावली, दादाला गावली. दादा पकड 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 पकड, बिळात जाईल, पकड पकड. गावली. हम्म हम्म. मागणे बघ कशी करते, चावल बिवल काय ठो काय ढ्यांगा हो काय. जाम तरार आहे एकदम, जपून जपून जावं लागतंय.
काय कुठं असेल आता?
भाईला असं गावली. भाई दाखव दाखव. आ हा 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 हा
अरे जागेवर असली तेव्हा दाखव ना.
हा बाप रे, केवढा रे.
आतमध्ये होती ना.
सोड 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 सोड. ऐक आल्या.
हा करून कसं करून नको, सावकाश जा.
हे बघा, कमरेवर बुडालो, कमरेवर. भाई बॅटरी मार, कमरेवर बुडालो. धवात आणला ना भाईन. अरे चल, मी तुझ्या पावलावर पाऊल ठेवत देतो. भेटली तिथे?
हा
हे बघा मंडळी, आम्ही चौघ जणच आहोत आणि रातकिड्यांचा आवाज येतोय. फुल थरार हा, फुल थरार, मजा येते. बारीक गेली
हाय जाणार नाही कुठे, खाली चौकात
आहे बघ, चौकात दगडी पाहिजे नको.
कुठं आहे?
बघ छोटीशी आहे.
तुला दिसली, मला नाही.
हे काय
मेली आहे काय?
नाही
बारीक आहे ना, राहू दे, मोठी होईल.
खेळायला पोरांना.
आहे बरी, मोठी आहे काय?
लहान असलं काय.
ते सुट्ट्या पाण्यात आहे, पाणी जास्त आपटू नको.
गेली ना भाई?
हा.
आपल्याला गावात का नाहीत रे?
पाऊस कमी आहे ना.
हा, आज त्यांचं कसं असतं पाऊस पडल्यावरती
पाऊस पडल्यावर येतात त्या.
हा ना, त्यांना पण काय हे असतं नाही, भीती असते
आणि बा.
<laughs> खेकडे पकडणार येते म्हणून. चला पकड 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 तू, व्हिडिओ राहू दे, पकड पकड.
बघ ना, बघ तू, तू मी नाही जवळ तिला बिल नाही बोलला असं झालं.
लपतोय लपतोय.
हं?
काढ काढ काढ. हा बघा चावेल रे बाबा.
बॅटरी बंद कर.
उई तोडला. काय तोडला अंगठा?
ना मारीत होती.
अंगठा.
बापरे खतरनाक. आता ती आली आली आली. वा. तर मंडळी फायनली आहे ना घरी आलो आहे आणि गोप्रोची बॅटरी बदलली पहिली. खरं तर गोप्रोची बॅटरी आहे ना खरंच खूप आहे ना फसवणारी असं मी म्हणेन. ॲट the time आम्हाला जे खेकडे मिळायला लागले ना तेव्हाच आहे ना गोप्रोची गोप्रोची बॅटरीच संपली. म्हणजे जवळ हंड्रेड पर्सेंट होती, पण जाई जाईपर्यंत आपण मध्ये मध्ये काळोखामध्ये शूट करण्याचा प्रयत्न केला, कारण गोप्रो तुम्हाला माहिती आहे रात आंधळा आहे असो. पण आता आम्ही आहे ना खेकडे आणलेत ना ते तुम्हाला दाखवायला नाही तो प्रचंड म्हणजे आम्ही जस्ट पुढे जाणार गोप्रो बंद पडणार आणि समोरच असो खेकड्यांची मोठी म्हणतात ना आपल्याला एकाच जागी बरेच खेकडे मिळालेत. चला तुम्हाला दाखवतो. गोप्रोची बॅटरी बदलायला आता घरी आलो होतो, तुम्हाला दीपक दादाकडे नेतो. चला तर मंडळी फायनली आहे ना आम्ही ज्या खेकडे जे आणलेत ना हिरवे आणल्यात त्या तुम्हाला दाखवतो. हे बघा फ्लॅश मार रे जरा.
मोबाईल.
हे बघा अस्सल अस्सल चावणार नाही ना रे, नाही तर कॅमेरा वरती माझा. दादा तो हातातच घेतोय. हा बघा दादा, हा थोडा भरीव नसतो ना हा खेकडा.
मला दाखवू नको. थोडं आत्ताचे थोडे पोकळ असतात, म्हणजे असं दोन सहा महिने ते ह्याच्यामध्ये असतात ना.
हा भात कापणीला चांगले भरीव होतात, त्याच्या नादी लागायचं नाही, ह्याच्या नादी लागलं तरी चालतं.
हां. हं. हं.
हे जे खेकडे असतात ना ते थोडेसे पोकळ असतात, पण सराईचा खेकडा भात कापणीचा खेकडा नादच नादीच लागायचं नाही त्याच्या. त्याने एकदा धरला ना अंगठा की सोडणारच नाही. हे बघा एवढ्या भेटल्यात आणि इकडे पण आहेत बघा. इकडे दाखव रे भाऊ. बघा अस्सल. आता आहे ना बघूया कधीतरी आपल्याला. दादा मला किती देतोयस?
घे तुला पाहिजे तेवढ्या.
बरोबर, थोड्याशा मी पण घेतो. चला आजची मेहनत कामी आली.
हं.
चला मंडळी हे बघा खेकडा तर आणला, पण खेकड्याचं मस्तपैकी असं कालवण तयार झालंय झकास. सो फायनली रेसिपी तर काही दाखवली नाही, पण नंतर मात्र आपण जेव्हा भात कापणीच्या वेळी जेव्हा खेकडे भेटतात ना तेव्हा मात्र तुम्हाला रेसिपी दाखवू. पण आज आणलेल्या खेकड्यांचं कालवण तयार झालं झणझणीत. या मंडळी खायला हा डेंगाच खातो पहिला, आता काही खाताना पण दाखवत नाही, पण छान झालं. याची रेसिपी जर तुम्ही सांगत असाल तर नक्की आपण पुन्हा खे पुन्हा प पुन्हा एकदा खेकडे भेटले तर नक्कीच तुम्हाला ती रेसिपी दाखवू. चला चला या मंडळी जेवायला या, खेकड्याचा रस्सा खायला या.